आपली यंत्रणा एवढी कमकुवत आहे का की निलेश घायवळ फेक पासपोर्ट वापरून लंडनला पसार होऊ शकतो? जेव्हा कोथरूडमधील प्रकरणाचा गुन्हा निलेश घायवळ या कुख्यात गुंडावर दाखल करण्यात आला, त्याआधीच निलेश घायवळ भारतातून पसार झाला. ही आम्हा सर्वसामान्य लोकांसाठी खूप गंभीर बाब जरी असली तरी प्रशासन याकडे किती आणि कसं लक्ष देतंय हे महत्वाचं आहे. एक नाही, दोन नाही तर शेकडो गुन्हेगारीच्या घटना सध्या पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात घडतायत. पण ह्या सगळ्या घटना घडेपर्यंत आपली यंत्रणा झोपलीये का, की सरकार ह्या सगळ्या गुन्ह्यांना पाठीशी घालतंय का? असे अनेक मुद्दे उपस्थित केले तर दोष कुणाला देणार हा प्रश्न मात्र उपस्थित होतो. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. सतरा सप्टेंबर रोजी घडलेली घटना. पुण्यातील कोथरूड परिसरात साधारण मध्यरात्री एका सर्वसामान्य व्यक्तीवर म्हणजेच प्रकाश धुमाळ यांच्यावर गाडीला जाण्यास वाट न दिल्यामुळे गोळी झाडण्यात आली आणि नंतर पुढे जाऊन वैभव साठे या व्यक्तीवर देखील चाकूने वार करण्यात आला. या सगळ्याचा छडा लावल्यानंतर हे कृत्य करणारी माणसं निलेश घायवळ या कुख्यात गुंडाच्या गँगची असल्याचं समोर आलं. आपली दहशत संपत चाललीये, त्यामुळे आपल्याकडे पैसे नाहीयेत अशा निलेश घायवळच्या चेतावणीमुळे त्याच्या गुंडांनी हा सगळा कारनामा केला आणि या घटनेमुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. गुन्हा दाखल केल्यानंतर जी माहिती समोर आली ती आश्चर्यकारक आणि धक्कादायक म्हणावी लागेल, कारण पुणे पोलिसांनी असं घोषित केलं की निलेश घायवळ हा भारतातच नाहीये. ज्या माणसावर, ज्या सराईत गुन्हेगारावर MCOCA अंतर्गत कारवाई सुरू आहे तो माणूस देश सोडून कसा काय जाऊ शकतो? ह्यामुळेच आता पुणे पोलिसांवर आणि यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. हे सर्व प्रकरण समोर येताच निलेश घायवळ टोळीवर MCOCA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाच, पण यानंतर पुन्हा पोलिसांनी घायवळ विरोधात लुकआउट नोटीस सुद्धा जारी केली. तसेच निलेश घायवळच्या टोळीवर डबल MCOCA अंतर्गत कारवाई करून त्यांची सर्व बँक खातीही गोठवण्यात आली. आणि ह्यानंतर मुख्य बातमी समोर आली की कुख्यात गुंड निलेश घायवळ हा बनावट पासपोर्ट तयार करून लंडनला पसार झाला.
मिळालेल्या माहितीनुसार हा जो पासपोर्ट होता तो दोन हजार एकोणीस साली बनवून घेण्यात आला होता. अहिल्यानगरमधील खोटा पत्ता देऊन त्यानं हा पासपोर्ट तयार करून घेतला होता. आणि ह्यात महत्त्वाचा मुद्दा येतोय की त्यानं एका मंत्र्याच्या मदतीनं हा पासपोर्ट तयार करून घेतला होता आणि याच मंत्र्याच्या दबावामुळे हा पासपोर्ट बनला. निलेश घायवळ याच्या पासपोर्टवर शिक्षणाची खोटी माहिती देण्यात आली आहे. पत्त्यावर चार ठिकाणांचा उल्लेखही करण्यात आलाय आणि कोथरूड पोलिसांनी घायवळ विरोधात बोगस पासपोर्ट प्रकरणी फसवणुकीचा गुन्हाही दाखल केलाय. सराईत गुन्हेगार निलेश घायवळ याच्या पासपोर्टबाबत अहिल्यानगर जिल्हा पोलिसांकडून खुलासाही करण्यात आलाय. निलेश बन्सीलाल घायवळ, राहणार गौरी घुमट, आनंदी बाजार, माळीवाडा रोड, अहमदनगर असं नाव व पत्ता असलेला अर्जदार आणि याने तात्काळ पासपोर्ट सुविधा अंतर्गत पासपोर्ट मिळण्यासाठी पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाकडे अर्ज सादर केला होता. सदर पासपोर्टचं प्रकरण पडताळणीसाठी अहिल्यानगर म्हणजेच तत्कालीन अहमदनगर पोलिसांकडे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी ऑनलाईन आलं होतं. अर्जदार यांनी दिलेलं नाव आणि नमूद केलेल्या पत्त्यावर कोतवाली पोलिसांनी पडताळणी केली असता संपर्क होऊ शकला नाही आणि सदर पत्त्यावर तो माणूस मिळून आला नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी सदरचे पासपोर्ट प्रकरण दिनांक सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी प्रतिकूल म्हणजेच not available remark करून पुणे विभागीय पासपोर्ट कार्यालयास पाठवलं होतं. आणि यामुळेच घायवळच्या पासपोर्ट अर्जावर अशा प्रकारचा शेरा देणारा पोलीस कोण असा प्रश्नही आता उपस्थित झालाय. यामुळे आता पोलीसच अडचणीत येत आहेत की काय असा सवाल निर्माण होतो. आता हा निलेश घायवळ लंडनमध्ये नक्की कोणाकडे गेलाय? तर त्याचा मुलगा लंडनमध्ये मास्टर्सचं शिक्षण घेतोय आणि अशी बातमी आहे की या घायवळचं लंडनमध्ये स्वतःचं घर आहे. यामुळेच आता अनेक प्रश्नही उपस्थित होऊ लागले. तो कितीही पळाला तरी व्हिसाची मुदत संपताच त्याला आज ना उद्या भारतात यावंच लागेल, तेव्हा लगेचच आम्ही त्याला अटक करू असं पुणे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलंय. यामुळेच आता पोलीस मात्र त्याची भारतात येण्याची वाट पाहतायत. तोपर्यंत ही जी गुन्हेगारी चालू आहे ती तशीच चालू द्यायची, अशा गुंडांना मोकाट फिरू द्यायचं, अशा लोकांना राजकारणी लोकांनी पाठीशी घालून मदत करायची की लोकांचं संरक्षण करायचं, हा सर्व निर्णय, या सर्व प्रश्नांची उत्तरं फक्त आणि फक्त आपल्या कमकुवत यंत्रणेकडेच. आणि आम्हा सर्वसामान्य लोकांनी हे सगळं पाहत राहायचं आणि स्वतःच स्वतःचं संरक्षण करायचं. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.